आपल्या सर्वांना माहिती आहे ह्या राज्यात एक गाजर वाटपाचा कार्यक्रम झाला आणि या गाजर वाटपाच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं असेल तसं मुंबईसाठी काय मिळालं शहरी भागांसाठी काय मिळालं हा एक प्रश्न आपल्या सर्वांनाच उपस्थित झाला असेल आणि एक दिसते आपल्याला शहरी भागाला काही नाही ग्रामीण भागाला देखील तसं पाहिलं गेलं तर नुसतं निवडणुकीच्या आधी फसवण्याचा प्रयत्न होत आहे पण हा महाराष्ट्र फसला जाणार नाही हे आज आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या देखील बातम्यांमधून हे कळत आहे की जेवढं काही त्यांनी काल सांगितलेलं आहे ते फक्त होर्डिंगसाठी आहे बॅनरसाठी आहे ॲडव्हर्टायझिंगसाठी आहे आणि निवडणुकीनंतर यांचं सरकार तर येणारच नाही तरी देखील मिंदे सरकार जोपर्यंत जेवढे दिवस आहे तेवढे दिवस दाखवण्यासाठी आहे हे जरी असलं तरी आमची एक मागणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही इथे मांडत आहोत ही मागणी फार महत्वाची आहे शहरी भागांमध्ये खास करून अनेक शहरं अशी मुंबई आहे ठाणं आहे पुणे आहे कल्याण डोंबिवली आहे आपल्याला माहिती आहे खूप मोठ्या प्रमाणात स्लम सोसायटीज आहेत आणि या स्लम्समध्ये पड़ स्लम वर्षा या झोपडपट्टी वसाहतींमध्ये आता आपण पाहिलं जाल तर अनेक अशा स्लम सोसायटीज आहेत जिथे वर्षानुवर्ष कामं रखडलेली आहेत काही काही ठिकाणी बिल्डर्स सोडून गेलेले आहेत कामं विकासक नाही आहेत एसआरए ह्या एसआरएंमध्ये विकासक सोडून गेलेले आहेत आणि काम बंद पडलेलं आहे काही काही ठिकाणी भाडी दिली जात नाही आहेत आणि आमचं स्पष्ट मत आहे की अशा ठिकाणी सरकारने एक एजन्सी किंवा एसआरएमध्येच अशी यंत्रणा जाहीर करावी जसं म्हाडामधून वरळी बीडीडी असेल वरळी जोशी असेल वरळी नायगाव बीडीडी जोशी असेल आणि नायगाव असेल तसंच ह्या एसआरएमध्ये देखील एस एसआरए मध्ये एजन्सी बनवून कॉन्ट्रॅक्टर नेमून स्थानिक तिकडच्या लोकांना रहिवासीना त्या स्लम एस एसआरए ना, ना घरं बांधून द्यावीत ही आमची पहिली मागणी राहील कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत बांधा दुसरी मागणी आमची ही आहे की अनेक आता स्लम सोसायटीजमध्ये बहुमजली स्लम झालेल्या आहेत बहुमजली झोपडपट्ट्या झालेल्या आहेत कधी ना कधीतरी त्यांना पात्रता त्यांची ठरवायला लागेल त्यांना मान्य करायला लागेल त्यांना सामून घेतलं जाईल आजपासूनच निर्णय झाला पाहिजे की ज्या बहुमजली स्लम झालेल्या आहेत मग मला वाटतं आपण एक, एक विषय मांडलेला तो वन प्लस वनचा अनेक ठिकाणी वन प्लस टू पण झालेलं आहे ह्याच्यावर निर्णय घेऊन सकारात्मक निर्णय घेऊन त्यांना ह्या स्कीम्समध्ये घेऊन त्यांना देखील त्यांची हक्काची घरं ही या सरकारनी दिलीच पाहिजेत अर्थात हे सरकार आता काही दिवसांचं आहे आम्ही तर हा निकाल आणूच आम्ही हा कायदा आणूच पण आधी जमलं तर या खोके सरकारनी ते करावं ही आमची पूर्णपणे इच्छा आहे आणि मागणी आज आहे तो गेला, मात्र है। आता हे शासन निर्णय संविधाना किंवा आपल्या कायद्याना चिकतून आहे कायद्याच्या दायरेत बसतं का आणि आम्ही पहिल्यापासून जे सांगतोय की हे घटना बाह्य सरकार आहे संविधानाचा नेहमी अपमान करणार सरकार आहे आणि काल मला वाटतं मंजूर होण्याच्या आधी हा शासन निर्णय होऊ शकतो की नाही हा एक प्रश्न झालाच पण हे सगळं होर्डिंग्स साठी केलं जातंय हे आपल्याला दिसलं असेल आता अनेक ठिकाणी मुंबईत तर हायकोर्टाची निकालत काही की तुम्ही इलिगल होर्डिंग लावू शकत नाहीत रस्त्यावर होर्डिंग लावू शकत नाहीत तरी घटना बाह्य मुख्यमंत्र्यांचे लावलेले आहेत दोन डीसीएम दिसत नाहीत किंवा छोटे फोटोज आहेत मग हे नक्की क्रेडिट वॉरसाठी झालंय का आणि दीड हजार रुपयात नक्की कोणाचं काय भागणार आहे हा देखील एक प्रश्न आहे कालच आम्ही मोविया म्हणून हा इथे जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली आपल्याला सांगितले की आमच्या वचननाम्यात तर साडेआठ हजार रुपये तर दीड हजार सा रुपयाचा साडेआठ हजार रुपये तरी करून दाखवा त्यांनी आणि ती ज्या मध्य प्रदेशच्या लाडकी बहिणी योजना लागू करण्यात आली त्याच मध्य प्रदेशमध्ये ती योजना लागू करण्यासाठी अंमलात आणण्यासाठी तीन महिने जवळपास होतून गेले होते मात्र आपल्या राज्यात hey, बारामतीत पण लागू होणार आहे ना मात्र आपल्या राज्यात एक जुलैपासूनच ती योजना लागू होते कुठेतरी मतांची जुळवाजुळ करण्यात सगळं नक्कीच हे मतांसाठीच सुरू आहे आणि जसं मी सांगितलंय सरकार तर टिकणार नाहीच पण वीज माफीचं असेल किंवा हे असेल महत्वाची गोष्ट म्हणजे निवडणुकीसाठी केलेलं आहे भाजपाचा आणि मिंदे सरकारचा पराभव हा निश्चित आहे आणि कुठे ना कुठेतरी लोकांना फसवण्यासाठी हा प्रयत्न होत आहेत लोक फसणार नाहीत कारण गेल्या दोन वर्षामध्ये आपण पाहिलं असेल महिला सुरक्षा असेल खरंतर हे सरकार जेव्हा पहिलं बनलं तेव्हा एकही महिला यांच्या कॅबिनेटमध्ये दे देखील नव्हती काही असे मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात की ज्यांना ज्यांनी सुप्रियता यांना घाणेडे शिवे शिवे दिलेले आहेत ते देखील आहेत काही लोकांवर भयानक आरोप आहेत ते आहेत जर लाडली बहिणं असेल तर पहिलं ह्या लोकांची हकालपट्टी केली पाहिजे आणि मग ही स्कीम तुम्ही लागू करा आणि दीड हजार रुपयात कोणाला ह्या महागाईच्या जमान्यात काय मिळणार आहे सर आता शिवजयंती असेल किंवा राज्याभिषेक सोहळा असेल हा किती प्रमाण होणार आहे हा एक निर्णय घेतला कसं नाही ठीक आहे ना स्वागत आहे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये मोठी अपडेट येत आहे ज्यामध्ये वायकरांची वा वा निर्णय हे अपक्ष उमेदवाराचं आयकार्ड कार्ड घेऊन काम करत होते मतमोजणी केंद्रावर असं स्वतः निर्णय अधिकारी निर्णय आता आपल्याला कळेल ते आमच्यातून जे का कारणाने पळून गेले ते तर त्यांनी ते जगजाहीर सांगितलं होतं तरी देखील आता जेव्हा हे सगळे कोर्टात येईल सगळ्या गोष्टी तेव्हा कारवाई होणार आणि जे लोकशाहीला फसवायला जातात जे संविधान बदलायला जातात आणि जे लोकांची फसवणूक करतात त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आमचं सरकार आहे दिल्लीत पण बसणार आणि इथे पण बसणार आदित्यजी तुम्ही आता प्रसाद लाड यांना ऑफर दिली की या आमच्याकडे नेमकं काय होतं स्वागत नाही नाही त्यांनी मला गंमत म्हणून विचारलं की भेटूया हो का तर मी त्यांना गमत म्हणून विचारलं चला लिफ्टमधज भेटा ना म्हणजे बातम्या परत सुरू होतील असं काही हो का। द्राक्ष घातलं म्हणून काहीतरी ते होतं तर काय होतं गम्मत ते गम्मत असते ठीक आहे मला वाटतं आजचे हे हा विषय महत्त्वाचा फार महत्त्वाचा आहे कारण आपल्याला माहिती आहे मुंबईत अनेक असेरे रखडलेले आहेत ठाण्यात अनेक असेरे रखडलेले आहेत जे अनेक उद्योगांचे बाकी त्याच्यावर सरकार कधी नाही पण कधी काढणार कुठच्या दोन हजार एकोणतीसच्या दोन हजार चौतीसच्या कारण ह्या सरकारमध्ये आपल्याला मागच्या वेळी सांगितलं होतं डायवॉर्स जे मागच्या वर्षीचं झालं सा साधारणपणे पस्तीस ते चाळीस कोट्याची मजामस्ती झाली तिथे एक सुद्धा काम झालं नाही एक तरी मला इकडे प्लांट आलेला दाखवा दुसरं म्हणजे ह्या वर्षी जे गेले तेवढाच खर्च झाला पण कुठेही मजामस्तीशिवाय दुसरं काही झालं नाही आम्ही जसं त्यावेळी टाईम टेबल दाखवलं होतं एकदाच आमची डायवॉर्सची व्हिजिट झाली होती जे प्रोजेक्ट झाले ते आले नंतर एक नेदरलँडची पण ट्रिप झाली त्याच्यात दोन तीन आयुक्त आणि सहायुक्त होते त्याच्यावर पण आम्ही आरटीआय टाकून माहिती काढलेली आहे तो देखील आम्ही जी काय माहितीचा एक बॉम्ब आहे तो लोकांसमोर लवकर आणू कमी केलेलं आहे भाडं कमी करण्याचं कारण काय दुसरं म्हणजे तिथे जे, जे रेस्टॉरंट्स आहेत ते नक्की आता भाडं जे गेले दहा वर्ष होते ते भाडं भरत होते महानगरपालिकेकडे नाही दुसरा प्रश्न तिसरा प्रश्न म्हणजे आज पण हाच प्रश्न उपस्थित होतो की वरती आमच्या दबावामुळे काही कन्स्ट्रक्शन करणार नाही असं कॅबिनेटनी जरी मान्य केलं असेल तरी अंडरग्राउंड तुम्ही कार पार्क करणार आहेत की नाही ह्याची स्पष्टता येऊ द्या चौथी गोष्ट म्हणजे थीम पार्कची कोणालाच गरज नाही कोणाला एस एल वर्ल्ड वर्लीमध्ये नको आहे लँडस्केपिंग करून पाहिजे पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिथे आमचे साधारणपणे अडीचशे तीनशे लोक राहतात साडेतीनशे लोक राहतात आणि आम्ही मग सुनील जी असतील मी असेल सचिन जी असेल आम्ही आमच्या आमदारकीच्या कारकिर्दीत त्यांना नेहमी वेगळ्या सुविधा देत आलेलो आहे मग कधी पाण्याचं असेल कधी काय असेल त्यांना तुम्ही कुठे नेणार ते सगळे तिथेच रेसकॉर्सवर काम करतात आणि आपल्या सर्वांचे जे टॅक्स पेअर म्हणून पैसे आहेत शंभर कोटी ते तुम्ही तबेल्यांवर खर्च करणार का तबेले मालक जे आहेत ते स्वतःचे घोडे पाळतात तिथे रेसिंग करतात त्यांना विरोध नाहीये पण जर स्वतः घोडे पाळू शकतात तर तबेल तरी डागडुझी करू शकतात आमच्या पैशाने म्हणजे मुंबईच्या पैशाने ज्या मुंबईच्या बीएसटीला हे सरकार आर्थिक सहाय्य करायला नाकार देतं तेच सरकार सीच्या तबेल्यांना शंभर कोटी उधळपट्टी आहे हे तुम्हाला मान्य आहे का